जत येथील श्री यल्लमा देवीची पारंपरिक यात्रा भाविकांच्या जल्लोषात पार पडली. उद ग आई उद, यल्लू आईचा उद या जयघोषात लाखो भक्तांनी देवीचे दर्शन घेतले. किचाचा कार्यक्रम, पालखी प्रदक्षिणा आणि महानैवेद्यानंतर यात्रेची सांगता झाली. पुढील यात्रा 4 ते 7 जानेवारी 2027 या कालावधीत भरवण्यात येणार असून 2026मध्ये यात्रा होणार नाही अशी घोषणा प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी केली आहे. पहाटे पुजारी श्री सुभाष कोळी यांनी देवीचा अभिषेक करून पूजा केली. पारंपरिक पद्धतीने पालखी नगर प्रदक्षिणा झाली. राजवाड्यात डफळे परिवाराने पालखीचं स्वागत करून मानकऱ्यांचा सन्मान केला. किचाच्या कार्यक्रमात पुजारी सुभाष कोळी यांनी धगधगत्या अग्निकुंडात उडी घेताच जोगत्या आणि देवीदासींनी पारंपरिक शोकविधी केले. यात्रेसाठी कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. SDPO Sachin Thorbole आणि पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी देखरेख केली. यात्रेत पे पार्किंग आणि अवैध व्यवसायाकडून भाविकांची लुबाडणूक झाल्याच्या तक्रारीही समोर आल्या. यात्रेत खिलार जनावरांचा मोठा बाजार भरला असून कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्याचं बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी सांगितले. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी मोफत अन्नछत्र चालवले, तर हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांनी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली. दरम्यान अतिक्रमणामुळे यात्रेच्या जागेवर आणि जनावरांच्या बाजारासाठी जागा कमी पडत असल्याने पुढील काळात यात्रा अडचणीत येऊ शकते अशी भक्तांची भावना व्यक्त केली.